गेले अनेक वर्षांपासून डोंबिवली स्थानिकातील फ्लॅट क्रमांक अर्थात प्लॅटफॉर्म नंबर पाच वर सीएसटी मुंबईच्या दिशेने पत्र्याचे शेड नव्हते त्यामुळे महिलांना प्रचंड त्रासाला सामोरे जावे लागत होते याकरिता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे यांनी यावर आंदोलने केले होते आणि रेल्वेकडे सातत पाठपुरावाही सुरू ठेवला होता आज मराठी भाषा दिन पत्र्याचे शेड तयार झाले आहे त्यामुळे महिलांमध्ये एक विशेष आनंद इथे दिसून आला आता यापुढे महिलांसाठी महिला शौचालय प्रत्येक फ्लॅटावर असले पाहिजे ही मागणी सुद्धा आता जिल्हा प्रमुख दीपेश मात्रे यांनी लावून धरली आहे

तर, <KasBC> अगी। अगी। तो तो आज आम्ही इथे जे पाच नंबर प्लॅटफॉर्मला आम्ही आलेलो आहोत तर आमच्या जिल्हा प्रमुखांना आम्ही ऑलरेडी आधीच सांगितलेला की महिलांची गाय सोय सुद्धा होत आहे टॉयलेट म्हणा महिलांच्या टॉयलेटमध्ये सुद्धा आम्ही त्यासाठी पत्रक दिलेलं तर त्याच्यामध्ये सुद्धा सुविधा होत आहेत आणि आता हे जे पत्र्याची शेड इथे घातलेली आहे पाच नंबर प्लॅटफॉर्मला तर आम्ही सर्व महिला आघाडी व आमचे सगळे पदाधिकारी शिवसेनेचे त्यांचे सगळे आम्ही सर्वांच्या वतीने आमचे त्यांना आभार मानतो रेल्वे प्रशासनाच्या अधिकार मी आभार पाहतो आत्ता जो आमचा उपक्रम जो झालेला आहे तो आज आ, एक विशेष आहे की मराठी भाषा आहे आज त्याच्या निमित्त आज आम्ही आज उपक्रम घेतलेला आहे रेल्वे प्रशासना आज मराठी भाषा दिनानिमित्त आमचे डोंबिवली पश्चिमचे शहर प्रमुख प्रकाशजी तेलगोटे यांच्या नेतृत्वाखाली आज आमच्या शहर शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी पाच नंबर प्लॅटफॉर्मला जी शेड उभारण्यात आली आहे त्याचं आज पूजन केलेलं आहे आणि त्याचं उद्घाटन आज केलेलं आहे कारण ही शेडसाठी गेल्या पाच महिन्यापूर्वी शिवसेनेच्या माध्यमातून एक आंदोलन करण्यात आलं होतं आणि त्याची दखल घेऊन प्रशासनाने आज ही शेड उभारली आहे ही शेड विशेषतः महिला डब्यांच्या जवळची शेड आहे पावसाळ्यात उन्हामध्ये महिलांना मोठ्या प्रमाणात त्रास होत होता आणि ही शेड उभारण्याचं चा काम चालू करण्यासाठी आम्ही प्रशासनाला आव्हान केलं होतं आणि त्यांनी त्या ते आव्हानांची दखल घेऊन तातडीनं आज तिथे शेड उभारलेली आहे आम्ही रेल्वे प्रशासनाचा देखील आभार मानतो आणि सर्व नागरिकांना याचा फायदा होईल अशी मला असं मला वाटतं दिपेजी ज्या प्रकारे चाकरमानी महिला ज्या आहेत त्या डोंगरीतून जास्त जात असतात मग गर्दन महिला वगैरे असतील वृद्ध असतील शौचालय जे आहेत त्याची कमतरता वाचते स्टेशनवर वा। आणि गर्दीच्या वेळेस जास्तीत जास्त खूप गर्दी होते गाड्या कमी सोडल्या जातात यावर काही वेगळं आपण नाही आता बघा एक एक विषय आम्ही रेल्वेच्या संदर्भात घेतो आहे स्टेशनवर होत असलेली गर्दी महिलांना विशेषतः कुठलीही सुविधा उपलब्ध नाही स्टेशनच्या बाहेर शौचालय आहेत पण प्लॅटफॉर्मवरती जे शौचालय असायला पाहिजे महिलांसाठी कारण जर एखादी वृद्ध महिला आहे आणि तिला शौचालयाचा वापर करायचा आहे तर ती काय दोन जिणे चढून प्लॅटफॉर्मवरनं बाहेर येऊन शौचालयाचा वापर नाही करू शकत आहे म्हणून आमची प्रशासनाला विनंती आहे तुम्ही लवकरात लवकर हे शौ शौचा, शौचालय सुधारा नाही तर शिवसेनेच्या माध्यमातून रेल्वे प्रशासनाच्या विरोधात एक तीव्र आंदोलन येत्या काळामध्ये आम्ही छेडणार आहे